नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता झालेली आहे संध्याकाळ आणि संतोष घरी आलेला आहे. संतोष आलेला आहे घरी. ये रे ये, आतामध्ये ये. काय घेऊन आलास एवढी मोठी पिशवी? फ्लिपकार्ट 5 मिनिट्स.
भाजी आणली, भाजी.
भाजी आणली. ओके, काय काय भाजी आणली आज?
आणि जे आपण नॉर्मल रोजच्या मागवतो त्याच भाजी आहे.
नॉर्मल मागवतो त्या म्हणजे तरी कोणत्या?
गेल्या टायमाला मागवल्या त्याच भाजी आहेत.
त्याच भाज्या सेमच, दुसरं काय नाही.
सेम भाजी आहेत.
आपण लेट पण मागवू ना, त्याच्यामुळे सगळं मिळत पण नाहीत ना संध्याकाळचे असं. ठीक आहे.
9 रुपयाला काय स्वस्त आहे.
9 रुपये आणि आपण लेट मागवतो ते पण एक आहे.
हा, ऍक्च्युली सकाळी दुपारच्या टायमाला मागवायचं.
हां ठीक आहे, चल आता फटाफट फ्रेश हो, मग चहा बनवतो.
ओके चला. चहा मी जागरी आणला नाही.
जागरण नाही आणलं तर का आलं? आज आहे साखर त्याची बनवूया.
साखरेची
हां मग आता ऑर्डर करायची आहे ना गुळ वगैरे आपल्याला, मग ते उद्या येईल.
ऑर्डर करायची.
मग आत्ता तर तुला तशीच प्यावी लागेल साखरवाली चहा.
ठीक आहे चालेल, आता तू ये.
ओके, हो ना जरा काढून.
दाखवू. हे दोन वेगळे आहेत हा,
ओहो, बिस्किट आणले का?
डीमार्टचे आहेत. आणि भाजी आणलेली ना, हे बघ, ही भेंडी आहे.
न्यूट्री चॉईस. आणि कोणतं बिस्किट आणलं असे?
ते ना एक नवीन आलंय बिस्किट, ते आणलंय.
प्युअर मॅजिक काय Choco stars.
नवीन आहे. आणि हे बघ, केसर केळी केळी करते ना, ते आणले.
कच्ची कच्ची केळी आणली काय तू?
हा,
अच्छा, कच्ची केळी आणली.
कितीला?
कच्ची केळी आणली आहेत. परत हा कोबी मोठा वाला दिला,
कच्ची केळी तर केसरला काय खायची आहे? वेफर.
हे कोबी.
कितीला आहे कच्चा केळा?
आजचा कोबी थोडा छोटा वाटतोय रे, पण त्या दिवशी तर खूपच मोठा होता कोबी.
हा थोडासा छोटा आहे. हे कांदे, हे 9 रुपयाचे कांदे. आणखी कांदे आहेत आहेत.
अजून काय आणलंय? टोमॅटो.
एक टोमॅटो मागवले.
हे पण 9 वालेच आहेत ना?
नाही, टोमॅटो 9 वाले नाही आहेत.
अच्छा, आज 9 वाले नाहीत का टोमॅटो?
नाही,
ते आउट ऑफ स्टॉक लवकर होतं ना?
हे कांदे, दोन कांदे मागवले 9चे 9 9चे. आणि करेली मागवले.
हे कितीला?
करेली थोडी महाग आहे.
रेग्युलर म्हणजे जे प्राईज आहे त्यांची त्याच्या.
हा
ओके, 9 रुपयाला वगैरे काय आज कांदा आणि कोबी मागवलं वाटतं ना?
बस. हो, मी जास्त काय नाही, घाई घाई मागवलं.
काकडी वगैरे नव्हती?
हा, सर्व होत्या काकडी, मी घाई म्हटलं काकडी कोण खाते एवढं आता, म्हटलं नाही मागवले.
काकडी वगैरे नव्हती का? हां ना, ठीक आहे.
आणि घाई घाईने मागवले, एक तर मला टाइम झाला निघायचं.
हां ठीक आहे.
चल, ते पिशवी टाकून द्या आता जर
हां नाही हो राहणार का ते?
टाकून. हा
पिशवी म्हटलं यूज नाही होणार.
नाही, कागदाची आहे ना ती.
हां ते नाही यूज करू शकत ना.
नाही.
ठीक आहे, चल फ्रेश हो.
ओके चलो.
संतोषची चहा वगैरे पिऊन झालेली आहे आणि आता जाते जेवण बनवायला. आणि मला खरं तर आज केळ्यांचे चिप्स, केळ्यांचे म्हणते, केळ्याचे चिप्स बनवायचे आहेत. केसरला खूप खावेसे वाटत आहेत ते. आणि म्हणजे काय आम्ही ते फणसाचे गरे बनवले होते ना, फणसाच्या गऱ्यांचे चिप्स, तर तेव्हापासून तिला असं वाटतं आता मम्मी केळ्यांचे पण चिप्स बनवू शकते, म्हणून तिची कधीपासून ती पाठी लागली आहे की केळा आण, कच्चा केळा आण पप्पा. तर आज फायनली संतोषने आणलेलं आहे, तुम्ही बघितलंच आहे, मगाशी दाखवलं तुम्हाला, केळा आणलं आहे कच्चं. तर म्हटलं आज चला त्याचे वेफर पण बनवूया आणि जेवण पण बाजूला बनवायला सुरुवात करूया. तर आता जाते मी किचनमध्ये आणि तुम्हाला पण दाखवते मी कसे बनवणार आहे केळ्याचे चिप्स ते. आणि आता मला ते इझी वाटतं. आता खरं तर मला पहिला असं वाटायचं की मला जमणार की नाही, पण ते फणसाचे जे चिप्स बनवले ना तेव्हापासून थोडंसं मला वाटतं की मी करू शकते. तर आता जाते किचनमध्ये. संतोष मला इथे केळी सोलून आणि कट करून पण देणार आहे, बरोबर ना, चिप्ससाठी.
हा.
आणि इथे चाललेलं आहे जेवण. इकडे डाळ आहे ठेवलेली, इथे भात आहे आणि हे भेंडी अशी कापून ठेवली आहेत. आता भेंड्याचं पण काहीतरी जरा चांगलंसं बनवायचं आहे मला,
काहीतरी वेगळं बनवणार असं मी ऐकलं.
म्हणजे असं भाजी नाही बनवायची आहे, आपण ते कांदा वगैरे टाकतो तसं क्विक असं काहीतरी बनवायचं आहे.
पण काय बनवणार काय पण?
थांब ना, आधी केसरला सांगूया, नको नंतर सांगूया. संतोष आता काय ते स्लाईस करायचं जे भांडं आहे ते सेट करतो आहे. आम्ही घेतलेलं भांडं किती 400ला काहीतरी घेतलेलं ना रे?
400ला घेतलं.
हां, तर ते संतोष यूज करतोय आता. मला तर काय ते यूज करायला जमत नाही, पण संतोष कमीत कमी हे बटाट्याचे स्लाईस किंवा आता हे केळ्याचे स्लाईस करण्यासाठी तरी यूज करतो आहे.
पण हे असे लांबवले करायचे की छोटे छोटे करायचे?
तर आता नाही, आपण जे छोटे छोटे करतो ना तसंच.
हा.
हे बघा, याच्यामध्ये पडतायत स्लाईस, छान पडतात ना स्लाईस याचे, पण छान आहे, छान ह्या हे यूज करायला. पण ह्याच्या अजून बरेच प्रकारचे साचे आहेत, पण ते काय आम्ही यूज केले नाहीत.
ते बघा छान आहे.
पण हा वाला साचा आम्ही यूज करतो स्लाईससाठी. कधी भजी बनवायची असेल तर वगैरे त्याच्यासाठी हे चांगल्या प्रकारे यूज होतो.
बघूया आपण आता.
बस ओपन जमतं करायला?
हो, हे होतं ना ओपन.
हे बघा, इथे मस्त स्लाईस झालेले आहेत आणि पटकन होतात मेन म्हणजे स्लाईस करून. तर आता हे स्लाईस करून झाले का पटापट तळायला घेते. चला आता भेंडीचं झटपट, भेंडीचं चांगली अशी चटपटीत भेंडी बनवूया. चटपटीत म्हणजे ॲक्च्युली थोडीशी क्रिस्पी टाईप बनवायची आहे. तर आता भेंडी अशा प्रकारे कट करून घेतलेली आणि संतोषने मला कट करून दिलेली आहे. आता ती पहिल्यांदा मीठ टाकते ह्याच्यात. मला सवय येते की नमक येतं माझ्या तोंडात, माहीत नाही का?
सवय लागली तुला.
आता आधी पहिला मीठ सगळीकडे लावून घेते, कारण मिठाने थोडंसं भाजीला वगैरे असं पाणी सुटतं ना, म्हणून पहिल्यांदा आधी ते करून घेते. हे बघा, आता भाजीला बघा थोडं थोडं पाणी सुटलेलं आहे. बघितलं ना संतोष तू पण? मग अशी ड्राई होती ना, आता मीठ टाकल्यानंतर थोडंसं पाणी सुटलं.
हम्म.
त्याच्यामध्ये आपण मसाला वगैरे टाकून घेऊया, जसं आपल्याला तिखट जमतं तसं. खरं तर मी थोडं जास्तच घेतलं आहे, माहीत नाही केसर खाईल की नाही. आणि थोडंसं हळद पण घेऊया. आणि काय हिंग घेऊया काय का नको?
हिंग ह्याच्यात नको टाकू.
नको ना, ठीक आहे.
नको.
मग मीठ, मसाला आणि हळद बस एवढंच लावते आणि आता. आणि ह्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे चण्याचा पीठ, फक्त वरून त्याला कोटिंग करून घ्यायचं आहे बस. आता ह्याच्यामध्ये मी हे आपलं चण्याच्या डाळीचं पीठ, म्हणजे कसलं रे, बेसनचं पीठ.
बेसन.
पटकन कधी कधी तोंडात येत नाही शब्द. आणि हे अशी बनवलेली भेंडी आम्हाला सगळ्यांनाच आवडते आणि हे खूप क्वचित बनवते, खूप टायमाने बनवते. आणि केसरला आवडतात अशी भेंडी. केसरचं एक बरं आहे आमच्या की भाजी खाण्याचे नखरे नाही आहेत, फक्त तिखट कमी पाहिजे असं तिला, बाकी काही इश्यू नाही तिचा. आता राईचं तेल आणि थोडं जास्त घेतलं आहे कारण थोडं क्रिस्पी टाईप बनवायचं आहे ना, त्याच्यामुळे. कढीपत्ता आहे का रे?
आहे.
आहे ना.
हो.
चला आता पहिल्यांदा कढीपत्ता टाकते, कारण राईचं तेल टाकलं त्याच्यामुळे कढीपत्ता कंपल्सरी आहे. आणि आता हे भेंडी टाकते. तापलंय का तेल?
नाही, फास्ट गॅस एकदम स्लो ठेवला आहे.
ते मी आत्ता ठेवलं. आता मी ही सगळी भेंडी एकत्रच टाकते, जरा सुटसुटीत टाकते.
राहील का तेवढे?
नाही नाही राहील तरी ठेवायची, तर जास्त टाइमपास करत बसायचा नाही आहे. पटापट जेवण बनवायचं. खरं भूक पण लागलेली आहे. तुला लागली की नाही भूक?
लागले तर एवढे नाही लागले म्हणा, कारण आता आज काय म्हणतात ते.
काय नाश्ता केलास?
हो.
हां, आणि आज तुला तुझ्या ऑफिसमध्ये पण पार्टी होती, त्याच्यामुळे तेच जिरलं नसेल तुझं जास्त.
हम्म. तर मी काय जास्त ना, लिमिटमध्ये.
सगळं टाकते तर बघूया कसं होतंय ते. चिटकलं नाही म्हणजे झालं. साईडने जरा तेल टाकायला पाहिजे ना.
थोडं थोडं टाक.
आता जरा साईडने थोडं थोडंसं तेल टाकते, म्हणजे सगळीकडे त्याचं तेल ना लागेल.
हा, थोडंसं कडलं तेल आणि थोडं फास्टच ठेवते गॅस. चला, आता दुसरीकडे आपले चिप्स बनवायला पण घेते. ऑलरेडी कढई तापलेली आहे आणि त्याला तेल पण तापवते. आणि डाळीचं कसं काय चाललंय?
आटत आले बघ. मीठ टाकलं त्याच्यात.
जास्त पण तेल टाकत नाही. बस होईल ना एवढं. आता वेफर बनवण्यासाठी आपल्याला मिठाचं पाणी लागेल. तर आता एक चमचा मीठ घेतलं नाही, थोडंसं पाणी टाकायचं. आता ह्याला आपण असं जरा फक्त अशीच पलटी मारूया, ढवळत नको बसूया, कारण ढवळलं तर मग ते एकत्र येईल कदाचित, त्याच्यामुळे.
खाली लागले तर नाही ना?
काय ते?
खाली लागले तव्याला?
हां, थोडं तर लागणारच ना, क्रिस्पी टाईप बनवतोय आपण ना. हे बघा, आता पलटी मारून झालेले आहेत. आता दुसऱ्या साईडने पण तसंच आपण छान छान भाजून घेऊया. चला, आता आपण वेफर पण बनवायला घेऊया. आधी थोडेसेच टाकते. आता ह्याला जरासंच पाणी टाकावं लागेल ना.
थोडा आधी हे होऊन घेतलं.
पहिलीच बॅच आहे ना, म्हणून थोडेसेच टाकलं. थोडं पाणी टाकते आता. हे आपलं जे मिठाचं आपण बनवलेलं ना, बाजूला Santosh. आपण असं जर पाणी पाणी ते तेलात टाकलं तर किती उडतं ना, पण हे याच्यामध्ये ही वस्तू आहे त्याच्यामुळे एवढं उडत नाही पाणी ना.
आता पाणी असं टाकलं तर हे होणार, कारण मिठाचं पाणी आहे ना ते.
त्याच्यामध्ये लगेच म्हणजे ॲब्झॉर्ब होतं त्या वस्तूमध्ये हे मिठाचं पाणी. आता किती पटकन उडतं असं आपल्या अंगावरती पाणी, हे आपलं तेल. आता हे थोडेसे हलके झाल्यासारखे वाटतात, म्हणजे असं क्रिस्पीनेस आल्यासारखा वाटतो आहे चिप्समध्ये. तर आता मी काढते हे. आता दुसऱ्या बॅचमध्ये जरा जास्त टाकते. इथे ही फर्स्ट बॅच होती. हे बघा, आवाज आला मस्त ना. चला, आता दुसरी बॅच टाकूया. आता पण खूप सांभाळून टाकावं लागणार आहे आपल्याला.
का?
गावाला माहिती आहे ना कशी पळत होती मी.
ठीक आहे ना, याला जास्त नाही कारण तेल कमी आहे ना.
तेल कमी आहे.
हा, पण जास्त असं वरती नाही ना.
आता जरा जास्त टाकते. आणि केसर बाजूला, तू येऊ नको जवळ. आता टाकते त्याच्यामध्ये.
जास्त चमच नको टाकू पाणी.
तेल.
पाणी कमी टाक.
पाणी कमी नाही, ते तेवढ्याला व्हायला पाहिजे तेवढ्याला समजा.
हो ना.
नाही टाकून चालत. हा, दोघं एकदम लांब होऊन, Santosh पण लांब उभा राहिला. हा?
तू बोललास ना लांब हो, मग आम्ही लांब झालो.
आणि आता आता बघते आहे किती मिनिटं होते. एक बॅच आपल्याला हे केळ्याचे वेफर बनवण्यासाठी किती वेळ लागतो, कारण ते फणसाचे गरे करायला तर आपल्याला 15 मिनिटं लागतच होते एक बॅच करायला.
ते लागायचं.
आता हे बंद करते भेंडीची भाजी. केसर जा तिकडे बाहेर, झाल्यावर तुला देणार टेस्टिंगला.
काय बनवतेस?
हे इकडे उभी राहून बघते.
हा. छान दिसतंय. जो कलर पाहिजे असतो ना तो कलर
कुठला येलो कलर?
हा, जो आपण आणतात तो ना.
हा.
आपण प्लेन मध्ये बनवलाय.
अरे पण त्याच्यामध्ये कसं हळद टाकतात ते लोक ना, हे पाणी जर बनवलं ना मिठाचं, त्याच्यात हळद टाकतात. तुम्ही हळद नाही टाकली ना म्हणून तो येलो कलर नाही. हा,
तुझी भेंडीची भाजी बघ.
काय?
म्हणजे किती मिनिटं झाली?
काय माहिती, मी नाही बघितलं, तू बघितलंस ना?
हा, 1 मिनिट झाला, आता दुसरा मिनिट चालू आहे.
ओके.
आता झालेले आहेत माझे वेफर्स बनवून. 3च केळी आणली होती, हो ना Santosh? 3च होती ना? हां, तर 3 केळ्यांचे हे बघा एवढीशी वेफर झाले.
हा, तीनच होते त्याच्यात.
त्याच्यातले खूप म्हणजे एक मूठभर आम्ही समजा खाल्ले असतील टेस्ट घेण्यासाठी, है ना. खूप छान झालेत आणि खरंच खूप टेस्टी झालेले आहेत. आणि हे उद्या संपणारच आहेत किंवा आता पण जेवताना खाऊ कदाचित आम्ही.
उद्या.
<laughs> उद्याच खाणार तू? अच्छा, मग केसरला आज देणार नाही आम्ही.
ठीक आहे, चालेल.
<laughs> थोडं थोडं आता पण टेस्ट करेन मी. आणि ती भेंडीची पण भाजी बनवली आहे, तर ती पण टेस्टीच आहे, ती पण केसरला खूप आवडते तशा प्रकारे बनवलेली भाजी. तर बाकी तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आजचा जो मी दिवसभरातला दाखवला, दिवसभरातला म्हणजे संध्याकाळीच मोस्टली दाखवला मी व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे आम्हाला सपोर्ट करत राहा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद.
पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much.
Thank you so much. Bye.
Bye, good night.
Good night.